वसंताची पहाट आली, नवचैतन्याचा गोडवा, समृद्धीची गुढी उभारू, आला चैत्र पाडवा. नमस्कार मंडळी, मी Mrunal Salvi A B nine T V मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण आहोत Thane येथे. ठाण्यामध्ये दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा आपल्या ठाण्यामध्ये शोभायात्रा त्याच जल्लोषात निघाली आहे. तर चला बघूया आपण ए बी नाईन सोबत ही शोभायात्रा. नमस्कार, मी Mrunal Salvi A B nine T V मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना Gudi Padwa व मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर आपण आहोत इथे बुलेट रॅलीमध्ये. आपण इथे बुले गाडीवर पाहू शकता, ह्या मॅमनी छानशी राम मंदिराची प्रतिमा इथे बनवली आहे आणि छोटे रामसुद्धा त्यांच्यासोबत आहेत. तर मॅमला विचारून घेऊया. मॅम, तुम्ही खूप छान दिसत आहे सध्या. तर तुम्ही हा लुक कधीपासून ठरवला, म्हणजे असा करायचा करून?
जसं आम्हाला ग्रुपमध्ये विषय मिळाला, तीन विषय होते. एक संत म्हणून होता, एक साडेतीनशे वर्ष शिवाजी महाराजांना होणार आहे ते तो एक विषय होता आणि राम मंदिर. म्हटलं आता सध्या जानेवारी महिन्यामध्ये तीन जानेवारीला आपलं प्राणप्रतिष्ठा झाली अयोध्येमध्ये, तोच सध्या विषय असल्यामुळे मी हा स तोच विषय ठरवला. आणि राम मंदिर पुण्यावरून मागवून माझी छोटी पण तयार झाली राम बनायला आणि मी कौशल्याचं हे करून आम्ही सुरुवात केली.
आता ही ताई आपल्यासोबत आहे, तर आपल्या ताईला विचारूया आपण चंद्रकोरीचे वैशिष्ट्य.
छत्रपती शिवाजी महाराजांची राजमुद्रा आणि मी लावलेली चंद्रकोर यांचं एक घनिष्ठ नातं आहे, म्हणूनच ती परंपरा आम्ही जपतो आणि पुढे नेण्याचा प्रयत्न करतो.
आत्ताच आपली ठाण्याची स्वागत यात्रा यात्रा संपली आहे आणि आपण ह्या ताईंसोबत आहोत. त्या ताईंना विचारूया त्यांची प्रतिक्रिया कशी आहे.
आम्हाला पण या शोभायात्रेमध्ये खूप मस्त वाटलं, छान वाटलं. पहिल्यांदाच आम्ही आलो, पण खूप सुंदर अनुभव होता.
तुमचा?
खूप छान होता अनुभव. मी तर पहिल्यांदा आली. ताईंनी सजेस्ट केलं मला की शोभायात्रा पण निघते, त्यामुळे मला आत्ता कळालं की इतकी छान असते आणि इतकं सारं बघायला भेटतंय आपल्याला.
आम्ही दोघींनी तर खूप एन्जॉय केला, मस्त एकदम.
आम्ही तर खूप एन्जॉय केलाय.
तुम्ही सांगितलं की तुमची पहिली शोभायात्रा होती, तुम्ही पहिल्यांदा जसं पार्टिसिपेट केलं होतं, तर मग गुढीपाडव्याच्या दिवशी अशा शोभायात्रेत तुम्ही पहिल्यांदाच सहभागी झाला, तर नवीन तुम्हाला काय अनुभवायला मिळाला?
हो. ॲक्च्युली त्यामध्ये खूप शिकण्यासारखं होतं खरं सांगायला गेलं तर. त्याच्यामध्ये प्रत्येक ट्रक वगैरे होते, त्याच्यामधनं एक एक संदेश देत होते माणसांना आणि ते खूप अ, लाभ असं म्हणजे खूप अनुभव असं होतं त्यामधलं.
आणि यातली एक गोष्ट की सगळे या निमित्ताने, शोभायात्रेच्या निमित्ताने सगळी लोक या एका दिवशी सगळे एकत्र येतात आणि एकत्र मिळून जी धमाल करतात. आणि प्रत्येक जी शोभायात्रा होती, प्रत्येक जो रथ होता त्याच्यामधून एक नवीन नवीन संदेश होता लोकांना.
तुम्हाला त्या रथांपैकी आवडलेला, सगळ्यात जास्त आवडलेला रथ कोणता?
छत्रपती शिवरायांचा जाणता राजा सुपर मस्त होता तो चित्ररथ, आम्हाला प्रचंड आवडला.
महाराजांचा जास्त.
आणि नवीन वर्षानिमित्त तुमचा संकल्प काय आहे तुम्ही?
नवीन अ, दरवर्षी आणखी काही जे आम्ही करतोय, आता मी एक शिक्षिका आहे, त्याच्यामध्ये मी आणखी काही चांगलं करण्याचा, नवीन संग मुलांना शिकवण्याचा संकल्प करते.
आणि तुम्ही असे छान आउटफिट घातलेला आहे, इंडियन आपलं जे भारतीय संस्कृती आहे, स्पेशली महाराष्ट्रीयन संस्कृती, तर त्याबद्दल काय सांगाल?
तो तर अभिमानच आहे.
म्हणजे तुमच्या कपाळावरती चंद्रकोर आहे आणि नऊवारी साडी आणि प्रॉपर जी ज्वेलरी आहे त्याबद्दल काय सांगाल?
हे पारंपरिक जी वेशभूषा आहे ना आपली मराठी, त्याबद्दल तर अभिमानच आहे आपल्याला. आणि असं या शोभायात्रेच्या निमित्ताने आपल्याला ते घालायला मिळते, असं तर आपण आवर्जून ते घालत नाही, त्यामुळे छान वाटतं. प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या नूतन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा.
सगळ्यांना खूप शुभेच्छा.